आमच्या पक्षात आणि कुटुंबात कुठेही फूट नाहीये असं महत्त्वाचं विधान जे आहे ते सुप्रिया सुळे यांनी केलेलं आहे. आणि या विधानामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा ट्विस्ट येऊ शकतो, कारण कालच शिरूरच्या सभेत अजित पवार यांनी असं सांगितलं होतं की आता आमच्यामध्ये पुन्हा शंका तुम्ही घेऊ नका की आम्ही पुन्हा एकत्र येणार नाही, आमच्यामध्ये पूर्णपणे जे आहे ते फाटलेलं आहे, त्यामुळे तुम्ही कुठल्याही मनात शंका ठेवू नका, आम्ही एकत्र कधीच येणार नाही. काही लोकांच्या मनात अशी शंका आहे की हे आगामी काळात येऊ शकतात, परंतु आता आम्ही आमचा मार्ग बदललेला आहे असं जे आहे ते अजित पवार यांनी काल शिरूरच्या सभेत म्हटलं होतं. आणि यावरूनच आज माध्यमांनी जे आहे ते प्रतिक्रिया घेताना सुप्रिया सुळेंना यावरती प्रश्न विचारला. त्यावेळेस सुप्रिया सुळे असं म्हणाल्या की अजित पवारांना जरी ते वाटत असलं तरी आमच्या कुटुंबात आणि पक्षात फूट पडलेली नाहीये. लोकशाहीमध्ये कोणालाही जो आहे तो आपला विचार मांडण्याचा अधिकार आहे आणि अजित पवारांनी जो आहे तो लोकशाहीमध्ये तसा निर्णय घेतला असला तरी आमच्या पक्षात आणि कुटुंबात फूट पडली असं आम्हाला वाटत नाही. त्याचप्रमाणे त्यांनी असं सांगितलं की मी असेल किंवा शरद पवार साहेब असतील किंवा Rohit Pawar असेल यांना सुद्धा जे आहे ते आमच्या कुटुंबातील प्रायव्हेट गोष्टी ज्या आहेत तो सांगण्याचा बाहेर अधिकार नाहीये, कारण तो कुटुंबाच्या प्रायव्हसीचा अधिकार आहे. त्यामुळे आमच्या कुटुंबात आणि कौटुंबिक वेळात ज्या काही गोष्टी होतात त्या अर्थातच आम्हाला सांगता येणार नाही, परंतु आमच्या कुटुंबात आणि आमच्या पक्षात कुठलीही फूट नाही आहे असं सुप्रिया सुळे यांनी सांगितलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काळात मोठा ट्विस्ट येऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. दरम्यान सुप्रिया सुळे यांनी काय नक्की म्हटलेलं आहे आपण पाहूयात.
संबंध सगळ्याच पक्षाच्या लोकांबरोबर असतात, कारण का लोकशाहीवर विश्वास ठेवणारी मी आहे. त्याच्यामुळे माझे सगळ्यांशी मतभेद हे राजकीय आणि वैचारिक आहेत. माझी कुणाशीही मनभेद नाही, कुणाशी म्हणजे कुणाशीच नाही.
नाही, अजित पवार असं म्हटले फाटे झाले ते.
हा लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडायचा आणि मन मोकळं करायचा अधिकार आहे.
नाही, तुम्ही इतके दिवस स्प्लिट नाहीये असं म्हणत होते इतके दिवस.
प्रत्येकाची एक स्टाईल असते. पक्षामध्ये स्प्लिट नाहीच आहे आणि फॅमिलीत तर नाहीच आहे.
तुम्ही म्हणताय स्प्लिट नाहीये.
आता तो नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्यात स्प्लिट नाही आणि पवार फॅमिलीमध्येही स्प्लिट नाही. आणि आमच्या कुटुंबात जे काय होतं तेवढा प्रायव्हसीचा अधिकार, जे आमच्या मला प्रायव्हसीचा अधिकार नाही.
पवार साहेबांना अधिकार नाही, रोहितला अधिकार नाही, पण बाकीची आमची उर्वरित जे कुटुंब आहे त्यांना प्रायव्हसीचा अधिकार आहे. त्याच्यामुळे आमच्या कुटुंबात, आमच्या कौटुंबिक वेळात किंवा कौटुंबिक चर्चेमध्ये ज्या काही गोष्टी होतात त्या अर्थातच आता तुम्ही तुमच्या बायकोशी काय बोलता हे थोडी मला सांगणार आहे.
ताई, पण बहीण म्हणून तुम्ही दरवेळेस पदराखाली घालताय हे सगळं, पण दादा आता स्टेटमेंट क्लिअर आहे दादांचं की ते म्हणतात की तुम्ही आम्ही वेगळे झाले पण तुम्ही बहीण म्हणून पदराखाली घालताय, मग दादा मन मोठं करावं असं तुम्हाला वाटतं दादा?
कोणी कसं वागायचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो, मी कसं सांगणार. पण एक गोष्ट मी नक्की तुम्हाला सांगेन की ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये चर्चा ही झालीच पाहिजे. आपण आपलं प्रोफेशनल आयुष्य आणि आपलं प्रायव्हेट आयुष्य हे मिक्स करू शकत नाही. तेवढं वय आणि वैचारिक प्रगल्भता ही आमच्यात आली पाहिजे.
तर आपण बघितलं सुप्रिया सुळे यांनी आपले जे स्टेटमेंट केलेले आहे त्यावरून कुठेतरी अजित पवारांनी जे काल वक्तव्य केलं होतं त्यावरती पडदा टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. असंच एकंदरीतच सुप्रिया सुळे यांनी जे आज विधान केलं की आमच्या पक्षात आणि कुटुंबात फूट नाहीये. दरम्यान आता आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारामतीमध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार ज्या अजित पवारांच्या पत्नी आहेत यांच्यामध्ये जी आहे ती लढत होऊ शकते असं एकंदरीतच चित्र दिसत आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत नक्की पक्ष आणि कुटुंब म्हणून पवार कुटुंब कशा पद्धतीने बारामतीमध्ये निवडणुकीला जातं, कारण पवार विरुद्ध पवार असा सामना जो आहे तो बारामतीत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आजच्या आणि कालच्या अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या विधानावरून नक्की काय नक्की तर्क काढायचा हा मोठा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेसमोर आहे.